मध्य प्रदेश आणि maharashtraच्या सीमेवर अवैध गौतस्करीचा मोठा प्रयत्न धारणी पोलिसांनी उधळून लावला. तेहतीस गोवंशांना कत्तलीपासून वाचवण्यात यश आले असून सहा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केला आहे. ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आली. संपूर्ण घटनेचा आढावा घेऊया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये.
धारणी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मध्य प्रदेशातील देहतलाई आणि maharashtraच्या भोकरवडी सीमेवर मोठ्या प्रमाणात गोवंश तस्करी सुरू असल्याचे समजले. त्यानंतर ठाणेदार अशोक जाधव यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी त्वरित मोहीम राबविली. या मोहिमेत पोलिसांनी तेहतीस गोवंशांची निर्दयी तस्करी रोखली आणि त्यांना जीवनदान दिले. पकडलेल्या मुद्देमालाची किंमत जवळपास सहा लाख पन्नास हजार रुपये आहे. या कार्यवाहीत पोलीस उपनिरीक्षक सतीश झालटे, हंकारे, कासदेकर, मोहित आकाशे, राम सोळंके, जीवन गोडंबे, गजानन जामनी, कुंदन नंदवंशी, मंगेश मानमोडे, सुहास डहाके आणि सुजित वानखडे यांची महत्त्वाची भूमिका होती. या प्रकरणी पोलीस अंमलदार मोहित आकाशे यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. धारणी पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कार्यवाहीमुळे संपूर्ण परिसरात समाधानाचे वातावरण आहे. गौरक्षकांनी पोलिसांचे भरभरून कौतुक केले आहे.
धारणी पोलिसांनी दाखवलेली सतर्कता आणि तडफदार कारवाईमुळे मोठ्या प्रमाणात होणाऱ्या गौतस्करी रोखल्या गेली आहेत. या कारवाईबद्दल पोलिसांचे कौतुक होत असून आरोपीवर कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहिती मिळत आहे. अशाच ताज्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.